नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेत आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. सो येस, तर तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या ह्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तसं तर मला काही उपवास नाही आहे, पण I know बऱ्याच माझ्या मैत्रिणींना उपवास असणार आहे आज. मस्त आत्ता त्यांचं पूजा वगैरे मांडणं चालू असेल, तर माझ्याही मुलींचं दारात तसंच काहीतरी चालू आहे. पण तत्पूर्वी मी माझं काय चाललं आहे ते सांगते तुम्हाला. माझं घर आवरून झालं आहे, किचनमध्ये थोडीशी भांडी घासायची आहेत, मुलींसाठी खाऊ बनवायला ठेवला. आर्याला विचारलं काय खायचं आहे, तर तिला नाचणी सत्व खायचं आहे. तर नाचणी सत्व इरा पण खाते. सो येस, तर दोघी तेच खातील. आणि इथे बघा ह्या दोघींचं काय चाललं आहे. आर्या काय करते बेटा?
मी फुलं तलगिनी करते.
बघू, हाय कर.
हाय, युट्यूब करते.
इरू हाय. अरे बोलते मम्मा यूट्यूब करते. इरा, इरा, इरू हाय हाय कर. पी दे, अशी अशी दे अशी. आता मुली दोघी फ्रेश झालेल्या आहेत. मला थोडंसं व्हायचं आहे, पण मी म्हटलं जर आधी भांडी वगैरे लावून घेते. इथला फॅन चालू आहे, बंद करते आणि दाखवते किचनमध्ये कसा पसारा आहे. तर इथे नाचणी सत्व बनतं आहे आर्या आणि इराचं. तर दुपारची ॲक्च्युली भांडी मी घासलीच नव्हती, म्हणून एक कुकर वगैरे काहीच रिकामे केलेले नाही आहेत. सो ते आता करते. आणि इथे थोडीशी भांडी आहे, ती पण घासायची आहे. तर मी आत्ता विचार केला की आत्ता थोड्या वेळासाठी ठेवते, आधी मुलींना भरून घेते, नाचणी सत्व बनवते आणि भरून घेते आणि मग स्वयंपाक करता करता भांडी घासेन. आणि स्वयंपाकासाठी वरण भात तर करणारच आहे, कारण मुलींसाठी करावा लागतो. आणि इथे दुपारची जी काळ्या वाटाण्याची भाजी आहे ते दिसतं, ती थोडीशी शिल्लक आहे. आणि वरण भात, ती भाजी आणि चपाती करेल. आणि आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, म्हणून मग थोडेसे हे होते घरात गाजर. इथे मी गाजर पण किसून ठेवले आहेत, पण मी गॅसवर नाही ठेवलं, म्हणजे हलवा बनवायला नाही ठेवलं आहे, कारण इथे ना श्रीची पॅन्ट लटकते, थांबा मी काढते थोडा वेळ, मुलींचा गोंधळ. तर हां, गाजर किसून ठेवले आहेत, पण हलवा बनवायला नाही ठेवलं आहे, कारण की माझ्याकडे दूध नाही आहे. म्हणजे दूध आहे पण कमी आहे, तेवढंसं त्याला पुरणार नाही. सो म्हणून हात दुखायला लागला. बऱ्याचदा असंच होतं माझा हात. ओ येऊ कुठे, येऊ कुठे येऊ? आहा आहा. ए इरू ऐक ना, ते गाणं म्हण ना. हा टमाटर बडे मजेदार, हा हा टमाटर बडे मजेदार.
<laughs> इरू आणि आर्या दोघी खूप छान करते. इवन परी पण, माझ्या भावाची मुलगी, ती पण खूप छान डान्स करते. आणि हे बघा हिचं काय सुरू झालं. हा डबा तांदूळाचा आहे. तिकडे श्रीने तांदूळ आणून ठेवले, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे तांदूळ आणलेले आहेत. तर मी इंद्रायणीचे तांदूळ आणते. आर्या जेव्हापासून खायला लागली, म्हणजे आर्या 6 महिन्याची झाल्यापासून तो इंद्रायणीच तांदूळ मी आणते. आणि हे बघा इराचं काय चाललं. तर डबे रिकामे आहेत. गव्हाच्या पिठाचं आहे, त्यात गहू आहे, पण ज्वारीचं पीठ नाही आहे त्या डब्यामध्ये आणि तांदळाचं आहे. तर तांदूळ आता भरायचं, लावायचं म्हणजे. आणि आज गुरुवार आहे, तसं पण दळण मिळणार नव्हतं कारण की आमच्या इथे गिरण बंद असते. सो मग मी उद्या वगैरे करेन. आणि येस, आता नाचणी सत्व होत आहे. इरू काय करते पिल्लू तू? हा मांडी लागेल तुझ्या डोक्याला इरा. तर चला आता जय जय करायचं आपण, तर जय जय करून घेऊ. म्हणजे दिवा वगैरे लावून घेते. पण आता 6च वाजले, थोडासा अंधार पडू देते. अजून अंधार तितकासा पडलेला नाही आहे. 6च वाजलेत, तर थोडासा अंधार झाला की दिवा लावते. तोपर्यंत यांना भरून वगैरे घेते आणि थोडं जरा फ्रेश होते. आणि आज मी न्यू कुर्ती घातली आहे, झुडिओची कुर्ती आहे, दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशी ही कुर्ती आहे. वॉश केली होती पण प्रेस न करताच आज घातली आहे मी. सो ही अशी दिसते आणि त्याच्यावर मॅचिंग जाईल अशी माझ्याकडे लेगीज नव्हती, सो मी ही ब्लॅकच घातलेली आहे. आणि बाहेर बघा आरशातून दिसते मुलींचा काय गोंधळ चालला. तर येस, आता जसं जसं जे जे बोलले ते सगळं मी करते आणि मग मी तुम्हाला भेटते. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. So stay connected. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी दिवा वगैरे लावून घेते. असं का दिसतंय ब्लर ब्लर? मुली फोनला हात लावतात म्हणून पण ना फोनचं कॅमेरा थोडंसं हे झालं आहे. एनिवेज, तर जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी दिवा वगैरे लावते. इरा, ही इराचं काय चाललंय, सगळे ड्रॉवर खोलून खोलून बघते. इथले खोलून झाले, बाहेरचे खोलून झाले, सगळं तिचं तेच. आणि आर्या वॉशरूममध्ये, तर इरा तिच्याकडे गेली. आता मी नाही दाखवू शकत, जाऊन दे. तर आता किचनमध्ये आली आहे, वरण भाताचं कुकर लावते. तर श्रीला अजून लेट होणार आहे, त्याला 1-1.5 तास लागेल. तोपर्यंत मी वरण भात करते आणि आरवी पण बॉईल करून घेते. सो आमचं नंतर झालं तरी चालेल, मुलींचा वरण भात वेळेत होईल. सो येस, आणि काय करायचं, काहीतरी सांगणार होते पण मी विसरले. चल ठीक आहे, भात करून घेत, वरण भात लावते आणि मग बोलते. तर आता आली आहे फायनली करायला आणि बाहेर ना दिलं TV लावून. आणि तांदूळ माझ्याकडे एवढेच शिल्लक होते, म्हणून मग श्रीने आणले.
एक वाटी. ॲक्च्युली श्री म्हटला की त्याला चपाती नको आहे आणि त्याचं कारण असं आहे, जर घरामध्ये खीर किंवा हलवा असं काहीतरी केलं तर मग श्रीचं असं असतं की त्याला चपाती भाकरी असं काही नको आहे, कारण त्याला ते खायचं असतं. आणि गोड खाल्ल्याने मग जास्त जेवण जात नाही. बरोबर एक वाटीच हा भात शिल्लक होता. तर मला गेली काल श्री घेऊन आला. आणि येस, तर आता पटकन लावते वरण भात आणि मग पुढची कामं करते. ॲक्च्युली मुलींचा एवढा गोंधळ चालला ना, जर मी त्यांना तिकडे ठेवून इकडे आली ना काय काम करायला, तर दोघींची भांडणं होतात लिटरली. आणि म्हणून मग मला तिकडेच बसावं लागतं. पण तिथे मला आता काही काम नाही, तिथली सगळी कामं झाली आहेत. सो त्यांच्याशी खेळत, त्यांच्याशी बोलत बोलत माझं इथे चालू आहे. पण जास्त वेळ त्यांच्याकडेच द्यावा लागतो, <laughs> त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. सो येस, आता बघू, बहुतेक मी श्री आल्यानंतर शूट करेल किंवा इन बिटवीन काहीतरी छान असं असेल तर मग ते शूट करेल. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की म्हटलंय मी कुकर लावायचा होता, तर कुकर लावला मी. आणि माझ्याकडे थोडंसंच दूध आहे, अगदीच थोडंसं आहे, पण त्याच्यावर साय ना खूप भरपूर अशी जाड जाड साय आली आहे. तर मी काय करते, तेवढ्या दुधामध्ये ना, एक मिनिट, तेवढ्या दुधामध्ये मी हलवा शिजायला ठेवते. इथे मी स्लो फ्लेमवर आधी परतून घेते थोडंसं, म्हणजे काय होईल, माझा थोडासा वेळ हे होईल, माझा वेळ वाचेल मेन म्हणजे. आणि मुलींचं होईपर्यंत ना जेवण थोडासा 5 मिनटं मी परतून घेणार हे गाजर. त्यानंतर त्यामध्ये घालणार तूप आणि परत 2 मिनटं परतून घेणार आणि त्यानंतर हे तूप घालणार, त्यानंतर हे दूध घालणार. आणि जर कमी पडलं तर मग जे नंतर आणणार आहे ते घालते. आणि मला मगाशी वाटत होतं की कॅमेरा खूप ब्लर दिसतोय, पण ॲक्च्युअल तसं नाही आहे. मी घरामध्ये धूप लावलं होतं लोबनचं, थर्सडे आहे म्हणून, आणि मग त्याचा हा धूर झाला होता. तरी पण अजून थोडासा धूर आहे घरामध्ये, पण मला आवडतो. म्हणजे थोडंसं म्हणजे आठवड्यातनं एखाद्या दिवशी मी हे करते. रोज तर आपली अगरबत्ती वगैरे असतेच, कधी कापूर असतो, कधी धूप असतं, किंवा ते धूप कॅन्डी मिळतात त्या पण छान असतात, त्या लावते मी. Thank you बेटा. इराने तर ड्रॉवर खोललं होतं ना, ते मी बंदच केलं नव्हतं. आता आर्या करते. से thank you दीदीला, thank you म्हण. इरा तशी खूप गुड गर्ल आहे ना इरा? मम्मा काय बनवतीये? हा, भात, वरण.
मम्मा आणि मी. मम्मा आणि मी.
तू तर मम्मा माझी गुड गर्लच आहे, तू माझं पिल्लू आहेस तू. भात, येस, म्हण म्हण, भात, वरण. येस. तुम्ही दोघे तर टीव्ही बघता ना? नाही, मग काय करतो? तिथलं काय हवंय? तिथलं काही नका घेऊ. कोण आलंय बघ पिलू. तर आज जसं की मी तुम्हाला म्हणलं, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे ना, तर हळदी कुंकवाला वहिनींनी शेजारच्या बोलवलंय. तर त्यांचा मुलगा आला होता सांगायला. तर आता हे थोडंसं परत ते आधी कुकरच्या 4 शिट्ट्या होऊ देते आणि मग जाते, कारण की मग ते कुकर कुठे अर्धवट सोडू ना. आणि इरा रडायला लागली, ती त्याच्या पाठी लागली, कारण की आर्या त्याच्यासोबत गेली म्हणून. इरू, आपण जाऊयात ना? ओके. दादाच्या घरी सांग, तिकडे म्हण, दादाकडे जाते सांग. <laughs> आता फटाफट एक करते. कुकर हा झाला ना की मी त्यातला डाळ भात काढून घेणार, वरणाला फोडणी देणार. हे आरवी आहेत, तर आरवी मी बॉईल करून त्याचं मी आरवी फ्राय करते, तर ते करणार आहे. आणि मला वाटतं मी ह्याच्या आधी कधीतरी शेअर केलेलं आहे हे आरवी फ्राय, बहुतेक केलेलं आहे आणि दाखवेल तुम्हाला मी नंतर केल्यानंतर. नो नो का नो का नो काय नो. तर दूध पण तापलंय, तर बंद केलं मी. आता ह्याच्यामध्ये पण तूप घालून परत ते. येस, काय ट्रायपॉड लावायच्या नादामध्ये इकडे माझं तेल तापलंय आणि वरणाला फोडणी देते. इथे हलवा होतोय आणि वरण भाताचा कुकर झालाय, भात इथे काढून ठेवलाय. आणि आता पटकन वरणला फोडणी देते. हिंग आणि मोहरी थोडीशी, त्यानंतर जिरं आणि लसूण ठेचून घेतलंय. हा माझ्या हाताला ना आज गाजर किसताना थोडंसं लागलं. हळद, त्याला झोंबलं लसूणला हात लावला तर. आणि ही डाळ शिट्टी पण झाली.
मस्त वरणला फोडणी देताना हा जर सुगंध नाही आला ना, तर वरण तितकं टेस्टी झालेलं नसतं, असं माझं पर्सनली हे. आता इथे आरवी बॉईल झाली की तिला फक्त फ्राय करून मसाला लावायचा किंवा माझं जेवण तयार. वरण भात, आरवी फ्राय आणि हलवा. आता थोड्या वेळाने मुलींना भरवण्यात खरं तर माझा जास्त वेळ जातो. घरातली कामं माझी पटपट होतात, पण त्यांना घेऊन घर आवरणं आणि त्यांना जेवू घालणं खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. तर हे उकळत आहे. माझी भांडी घासायची राहिली. मी केव्हा म्हटलं होतं की मी स्वयंपाक करता करता भांडी घासेल, पण नाही होत पॉसिबल. बऱ्याचदा तर असंच करावं लागतं. मग नाहीतर मग काय होतं, रात्री सगळी एकत्र भांडी घासावं लागतात. येस, थोडंसं पुसून घेते. हे पोहे काढलेत मी, कारण ना ह्याची पिशवी मी सकाळी वापरली कशासाठी तरी, तर हे मला डब्यात घालून ठेवायचे. कोणीतरी आलं बहुतेक, आर्या असेल. वरण छान उकळते, तोपर्यंत आपण काय करू आर्या, आपण ह्या डब्यामध्ये तांदूळ भरूयात.
मला इथं बस. मम्मा, मला इथं नको.
तिकडे नको, तिकडे ना वरण भात आहे ना गरम आहे, तुला भाजलं तर.
नाही, मला बसाय.
हे 10 किलोचं आहे. बेटा मला कात्री देतेस? हो, शेजारच्या काकू आल्या होत्या पत्रिका द्यायला. शेजारच्या अंकिताचं लग्न आहे. हे बेटा कात्री आहे ती, बघ व्हिडिओ चालू आहे, तुला बघतील सगळे. सगळ्यांनी हिला सांगा कात्री लहान मुलं हातात घेतात का? मम्मा को देतो. आणि ते काय म्हणायचं ग, लाईक करो, काय म्हणायचं, काय ग म्हणायचं बोल. हा, मेरी मम्मा को. ती युट्यूबचे व्हिडिओ बघते ना कधी कधी, मग त्यात ते छोटे छोटे मुलांचे पण व्हिडिओ असतात, ते म्हणतात ना चॅनल को सबस्क्राईब करो, लाईक करो, तसं मग आर्या बोलते ना. आर्या
इच्छा.
हा,
मम्मा, मला चपाती करायची.
चपाती सकाळी बेटा, आता नाही करायची चपाती. हे खोलणं आहे ना तास. अरे वा, आज पहिल्यांदा खूप सोप्या पद्धतीने निघालं माझं. ए इरा, काय चमचे बिमचे का काढताय तुम्ही? जय बजरंगबली.
आर्या, आर्या, का ओरडते बेटा? तर हे 10 kg आहे ना, तर हे पूर्ण नाही बसत ह्याच्यामध्ये, तर एवढे शिल्लक आहेत. तर हे वरच्या त्या छोट्याशा डब्यामध्ये वगैरे ठेवते आणि हे मात्र फुल झालंय. सो आता हे ह्या पोरी काढू नाही शकणार. तर वरण भात पण रेडी आहे. आता एवढं ठेवते आणि हे किटलीला भरून घेते. तर ह्यात मी मगाशी एक वाटी दाखवून त्यातले थोडेसे तांदूळ अजून काढून ठेवले मी, कारण की मग ते जास्त झालं की मग मला शिळं खावं लागेल त्यापेक्षा. हा पण फुल झाला आणि अगदीच एवढेच राहिले, तर हे त्या डब्यामध्ये टाकते परत, त्यात बसतील ते. आज माहिती नाही पण गरम खूप होतंय. सो येस, वरण झालंय, आता भरवते ह्यांना आणि मग पुढे बघूयात काय करते. मे बी आता आरवी मला श्री आल्यानंतर करायला लागेल, कारण ह्या दोघींना भरवताना एवढा वेळ.
तर हे होतं आमचं आजचं जेवण. वरण भात, गाजरचा हलवा, सकाळची काळ्या वाटाण्याची भाजी, पापड आणि आरवी फ्राय.